भोंदू बाबाचा पर्दाफाश, हिडन ॲप वापरून भक्तांच्या खाजगी आयुष्यावर नजर, पिंपरी चिंचवड पोलिसांची मोठी धडक कारवाई. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे. स्वतःला दिव्य शक्तीचा धनी म्हणवणाऱ्या भोंदूबाबा प्रसाद भीमराव तामदार याला पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या भोंदूबाबाने भक्तांच्या मोबाईलमध्ये हिडन ॲप टाकून त्यांचे खाजगी आयुष्य चक्क ट्रॅक करत होता. या ॲपच्या माध्यमातून तो भक्तांची माहिती गोळा करून त्यांना अवैध शारीरिक संबंध, वेश्यागमन यासारख्या अनैतिक कृत्यांसाठी धमकावत होता. मुळशी तालुक्यातील सूस गावात स्वामी समर्थ बिल्डिंगमध्ये या बाबाने बनावट मठ देखील स्थापन केला होता. या ठिकाणी अनेक भक्तांचा मोठा वावर होता. पुणे आणि महाराष्ट्रभर त्याचा प्रभाव देखील होता. बाबाच्या भक्तापैकीच एका व्यक्तीने बावधन पोलीस ठाण्यात धाडसीपणे तक्रार दाखल केली. यावरून बाबावर फसवणूक, जादूटोणा, बानामती आणि IT कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्याला अटक देखील केली. बावधन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी सांगतात, जर या बाबामुळे महाराष्ट्रात किंवा बाहेर कुणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी न घाबरता तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा. धर्माच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबाचा वेळीच पर्दाफाश होणे गरजेचे आहे. अशीच सत्य आणि धक्कादायक बातमी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा NGTV Marathi.